श्रीस्वामीसमर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनेलवर. आज आपण चर्चा करणार आहोत एक महत्त्वाचा विषय, पितृसेवा कशी करावी आणि पितृ दोष निवारणाचे काही महत्त्वाचे उपाय. भारतीय संस्कृतीत पितृसेवा ही अत्यंत महत्त्वाची समजली जाते. आपल्या पूर्वजांनी दिलेल्या आशीर्वादामुळे आपले जीवन समृद्ध होते. परंतु काही वेळा त्यांच्या आत्म्यास शांती न मिळाल्यास पितृ दोष निर्माण होतो, ज्यामुळे जीवनात अडचणी येतात. त्यावर उपाय म्हणून पितृसेवा करणं खूप गरजेचं आहे. पितृसेवा म्हणजे काय? पितृसेवा म्हणजे आपल्या पूर्वजांचे स्मरण करून त्यांना शांती मिळवून देण्यासाठी केलेली धार्मिक क्रिया. यामध्ये श्राद्ध कर्म, तर्पण आणि हवन यासारख्या विधींचा समावेश होतो. हे विधी नियमित केल्याने पितरांना शांती मिळते आणि आपल्या जीवनात आलेल्या अडचणी दूर होतात. पितृसेवेचे महत्त्व. पितृसेवा केल्यामुळे पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त होतात. हे आशीर्वाद आपल्या जीवनातील सर्व संकटांवर मात करण्यासाठी मदत करतात. शिवाय पितृसेवा केल्याने आपल्या घरातील वातावरण शुद्ध होते, आनंद वाढतो आणि आयुष्यात शांती आणि स्थैर्य येते. पितृसेवा कशी करावी? श्राद्ध विधी. पितृपक्षाच्या काळात श्राद्ध विधी करणे खूप महत्त्वाचे आहे. श्राद्ध हे कर्म विशेषतः पितृपक्षात भाद्रपद महिन्यात केले जाते. श्राद्धामध्ये पूर्वजांसाठी तर्पण आणि पिंडदान करावे. तर्पण. तर्पण म्हणजे आपल्या पूर्वजांच्या आत्म्यास पाणी अर्पण करणे. पितृपक्षात किंवा अमावस्येला गंगाजल, तीर्थ किंवा शुद्ध पाण्याने तर्पण करणे अत्यंत फलदायी मानले जाते. तर्पणासाठी वडाच्या झाडाखाली बसून किंवा नदीच्या किनारी तर्पण करावे. पिंडदान. पिंडदान हे श्राद्ध विधीमधील महत्त्वाचे कर्म आहे. या विधीत पितरांच्या आत्म्यास शांती मिळावी म्हणून तांदूळ, तीळ, गहू आणि जव वापरून पिंड तयार करतात. पिंडदान हे गंगा नदीच्या किनारी किंवा धार्मिक स्थळी करणे शुभ मानले जाते. हवन. पितृदोष दूर करण्यासाठी हवन करणे हे अत्यंत प्रभावी मानले जाते. हवनामध्ये विशेष मंत्रांचा जप केला जातो आणि यज्ञाद्वारे पूर्वजांना शांती प्राप्त होते. यासाठी तुम्ही योग्य पुरोहितांच्या मार्गदर्शनाखाली हवन करावे. पितृदोष दूर करण्याचे काही सोपे उपाय. 1. गायांना अन्नदान करणे. पितृदोष दूर करण्यासाठी रोज सकाळी गायींना अन्नदान करणे फायद्याचे आहे.
हे कर्म पितरांची आत्मा शांत करण्यासाठी खूप प्रभावी मानले जाते. 2. कावळ्यांना अन्नदान. पितृपक्षात कावळ्यांना अन्नदान करणे पूर्वजांना अर्पण केल्यासारखे आहे. असे मानले जाते की कावळ्यांमार्फत आपल्या पितरांचे आत्म्यांना अन्न पोहोचते. 3. तुलसीच्या झाडाचे पूजन. रोज सकाळ संध्याकाळ तुलसीच्या झाडाला पाणी घालून त्याचे पूजन करावे. असे केल्याने पितरांची आत्मा शांत होते. 4. भगवान विष्णूची पूजा. पितृदोष दूर करण्यासाठी भगवान विष्णूच्या ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. 5. वडाच्या झाडाखाली पूजा. वडाचे झाड हे आपल्या पूर्वजांचे प्रतीक मानले जाते. वडाच्या झाडाखाली जाऊन त्याची पूजा करणे, पाणी अर्पण करणे, पिंडदान करणे हे शुभ फलदायी मानले जाते. 6. पितृपक्षाच्या काळात काही विशेष गोष्टी लक्षात ठेवा. 1. पवित्रता. पितृपक्षाच्या काळात घरातील वातावरण शुद्ध व पवित्र ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. 2. सात्विक आहार. या काळात मांसाहार, मद्यपान वर्ज्य करून सात्विक आहाराचा स्वीकार करावा. 3. दान धर्म. पितृदोष दूर करण्यासाठी आणि पितृसेवेच्या पूर्ण फळांसाठी गरजू व्यक्तींना अन्नदान, वस्त्रदान करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. पितृसेवा ही आपल्या जीवनातील संकटांवर मात करण्यासाठी एक प्रभावी मार्ग आहे. आपल्या पूर्वजांच्या आत्म्यास शांती प्राप्त होण्यासाठी श्राद्ध, तर्पण, पिंडदान आणि हवनाचे महत्त्व आहे. पितृदोष दूर करून पितरांचे आशीर्वाद प्राप्त करणे आवश्यक आहे, कारण त्यांचे आशीर्वाद आपल्या जीवनात समृद्धी आणतात. तर मित्रांनो, आजच आपल्या पितृसेवेचा संकल्प करा आणि पितरांचे आशीर्वाद मिळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांना या माहितीबद्दल सांगा. नवीन व्हिडिओसाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.